U P S सीची एक्झाम न देता डायरेक्ट ते त्या ठिकाणी ऑफिसरसुद्धा होऊ शकतात. एस एस बीमध्ये तशा पद्धतीचं सिलेक्शन त्यांचं होते. मीनव्हाईल तुम्ही आता पाहिलं असेल का पोलीस भरतीमध्ये सुद्धा महाराष्ट्रामध्ये आत्ता या दोन वर्षापासून ती एक अ, सुरुवात झाली आहे की ज्यामध्ये एन सी सीच्या बी आणि सी, I think सीवाल्यांना या ठिकाणी काहीतरी स्कोरिंग मार्क्स त्या ठिकाणी दिलेले आहेत.
पाच- पाच मार्क.
पाच मार्क्स त्यामध्ये दिलेले आहे. अदर दॅन जर आपण विचार केला तर वेगवेगळ्या पॅरामिलिटरीमध्ये सुद्धा आणि टेरिटोरियलमध्ये सुद्धा एन सी सीच्या विद्यार्थ्यांना डायरेक्ट बेनिफिट त्यामध्ये दहा ते पंधरा मार्कांचं दिलेलं आहे. मी डिटेलमध्ये नाही सांगणार, पण त्यामध्ये तुम्हाला बेनिफिट्स त्याचा भरपूर आहे. आणि तुम्हाला माहीत आहे, जर एखादी हंड्रेड मार्क्सची जर एखादी एक्झाम जर त्या ठिकाणी जर असेल आणि त्यामध्ये जर त्याला ट्वेंटी मार्क्स जर या ठिकाणी एन सी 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 होल्डरला मिळत असेल तर हंड्रेड पर्सेंट त्याचा जो स्कोअर आहे तो बिल्डअप होतो आणि मेरिट लिस्टमध्ये त्याचा नंबर खूप लवकर लागू शकतो. तर हा एक डायरेक्ट बेनिफिट्स या एन सी सीच्या विद्यार्थ्यांना ताबडतोब मिळू शकतो. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी एन सी सीची काही सेकंड फेज जी काही भरती आपल्या या ठिकाणी तेवीस तारखेला मे बी या ठिकाणी दिलेली आहे, त्या वेळेला सर्व विद्यार्थ्यांनी विथ डॉक्युमेंट या ठिकाणी भरतीसाठी उभं राहावं अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद. यानंतर मी आभार प्रदर्शनासाठी डॉक्टर ज्योती ढोकळे मॅडम यांना आमंत्रित करतो.
Thank you, sir.
Second day phase जो आहे तो तेवीस तारखेला.
Good afternoon, all of you. First of all, I would like to thank uh, Doctor Tande sir and Doctor Mahendra Salvi sir for giving me this golden opportunity. Uh, खूप आनंद होतो आहे. मला आभार प्रदर्शन करायचं आहे, पण त्याच्या आधी दोन अ, शब्द बोलू इच्छिते. खूप आनंद होतोय, कारण आजचे जे गेस्ट आहेत आपले आदरणीय भीमराव चाटे साहेब, तर ते जेव्हा बोलत होते मला माझ्या लहानपणाच्या सगळ्या गोष्टी, मेमरीज अशा माझ्या डोळ्यासमोर येत होते, because I am from army background I am and I am very proud of that that I am from army background. माझे वडील आर्मीमध्ये होते आणि सर, मला सांगायला आनंद होईल की मी without any guidance S S बीच्या इंटरव्ह्यूला गेले होते आणि पाच दिवस तिथे होते, but it it was my bad luck की मी लास्टच्या राऊंडला नाही सिलेक्ट झाले. तर ती जी मेमरी आहे, ते जे तिथे मी पाहिलेलं आहे, ते अजून कामी पडतं मला लोकांना सांगण्यासाठी आणि स्वतःला मोटिवेशन घेण्यासाठी. तर ते सगळ्या गोष्टी आज माझ्या डोळ्यासमोर आल्या आणि अ, खूप छान वाटलं. अ, त्याचबरोबर मला हेही सांगायला आवडेल की सरांनी जे सांगितलं ते फक्त एन सी सीच्या स्टुडंट्ससाठी महत्त्वाचं नव्हतं. माझ्यासाठी, मला असं वाटतं, इथे प्रत्येक बसलेल्या व्यक्तीसाठी ते महत्त्वाचं होतं, कारण निस्वार्थपणे देशासाठी काय करायचं असेल तर आपण जेवढे डिफेन्सवाले अ, आहेत सोल्जर्स त्यांच्याकडनं शिकायला पाहिजे. आपणही देशासाठी काहीतरी करू शकतो. फक्त सोल्जर्सच नाही करू शकत, तर आपण पण छोट्या छोट्या गोष्टीतनं करू शकतो, हे सरांनी आपल्याला मा त्यांच्या मार्गदर्शनातनं दर्शनातनं सांगितलं की मग देशाची स्वच्छता असेल किंवा कुठं काही खराब होत असेल तर त्याची का ती सार्वजनिक जी संपत्ती आहे त्याची काळजी घेणं, आपण आपले जे ड्युटीज आहेत, म्हणजे स्टुडंट्सचे ज्या रेस्पॉन्सिबिलिटीज आहे, कर्तव्य आहे की रोज रेग्युलर कॉलेजला येणं.
आणि कॉलेजमध्ये शिस्त, नियमांचं पालन करणं, आपल्या डेव्हलपमेंटकडे लक्ष देणं की जेणेकरून आत्ताचे तुम्ही जे तरुण पिढी आहात तर ते पुढे जाऊन चांगले नागरिक होऊ शकाल आणि नक्कीच देशाच्या विकासासाठी हातभार लावू शकाल. तर thank you very much sir. नक्कीच योग्य व्यक्तीने दिलेलं जर मार्गदर्शन असतं त्याच्यामुळे बदल हा घडतो. तुम्ही इथे आला, आम्हा सगळ्यांना मार्गदर्शन केलं. मला आशा आहे की आमचे विद्यार्थी ह्या सगळ्या गोष्टींचा सगळ्या आपल्या लाईफमध्ये योग्य तो परिवर्तन करण्यासाठी यूज करतील. मी एन एस एस विभागातर्फे, एन सी सी विभागातर्फे सरांचे आभार मानते. Thank you very much sir. यानंतर आपले जे एन एस एस हेड आहेत डॉक्टर महेंद्र साळवी सर, त्यांचेही मी आभार मानते की त्यांनी आज हा कार्यक्रम आयोजित केला, आपल्या सर्वांसमोर ही अपॉर्च्युनिटी उपलब्ध करून दिली. त्याचबरोबर एन सी सीचे जे कॅप्टन आहेत डॉक्टर तांदळी सर, त्यांचेही मी आभार मानते. त्यांनीही तुम तुम्हाला खूप छान मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर इथे उपस्थित माझे सर्व सहकारी प्राध्यापक सौ मंजुषा मुळे मॅडम, सौ धुळे मॅडम, आदरणीय डॉक्टर आवटे सर, आदरणीय डॉक्टर देवरे सर, आदरणीय जाधव सर, या सगळ्यांचे मी आभार मानते की त्यांनी इथे राहून आजच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांच्यासाठी हा कार्यक्रम होता, कारण आता जो सप्ताह आपण साजरा करत आहोत की प्रत्येक मुलाच्या जर मनामध्ये देशाबद्दल प्रेम निर्माण झालं तर खरंच पुढे खूप छान असं आपलं भारत देश असेल, नागरिक खूप छान असतील आणि ते आजच्या मार्गदर्शनामुळे होऊ शकतं. तुम्ही नसता तर आजचा कार्यक्रमच झाला नसता. म्हणून सगळे एन एस एसचे स्टुडंट्स, एन सी सीचे स्टुडंट्स आणि इतर जे स्टुडंट्स आहेत ज्युनियर कॉलेजचे, सिनियर कॉलेजचे, त्यांचेही मी आभार मानते, कारण तुमच्यामुळेच कार्यक्रमाला शोभा आलेली आहे. सगळ्यात शेवटी डायरेक्टली आणि इनडायरेक्टली ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमाला सक्सेसफुल बनण्यासाठी मदत केली त्यांचेही आभार मानते आणि आजचा कार्यक्रम इथेच समाप्त झाला असं मी जाहीर करते. Thank you.